नीलकंठ बिल्डरचा बेजबाबदारपणा नागरिकांच्या जीवावर बेतू शकतो. पनवेल कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरात मार्केट यार्ड समोर सुरू असलेल्या प्रोजेक्टमध्ये सुरक्षेच्या कुठल्याही उपाययोजना नाहीत. रात्रीच्या वेळेस कोणीही त्या खड्ड्यात पडून जीव गमावू शकतो. परिसरात चेतावणी फलक नाहीत, पत्रे नाहीत, दिवे नाहीत. नागरिकांकडून तीव्र संताप व्यक्त होत असून बळी गेला तर जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित होत आहे. प्रशासनाने तातडीने लक्ष घालावे, अन्यथा निष्पाप बळी जाण्याची शक्यता नाकारता येणार नाही. नीलकंठ बांधकाम व्यावसायिकाचा बेजबाबदारपणा, निष्पाप नागरिकांचा बळी जाण्याची शक्यता. त्या ठिकाणी खड्डा मारण्याचे काम चालू आहे, मात्र या ठिकाणी बांधकाम सुरू असलेल्या भोवताली पत्रे मारलेले दिसून येत नसून या ठिकाणी कोणीही रात्रीच्या वेळेस खड्ड्यात पडून नागरिकांचा निष्पाप बळी जाऊ शकतो. बांधकाम व्यावसायिकाच्या या लापरवाहीमुळे भविष्यात कोणाचाही बळी गेल्यास नीलकंठ बिल्डर व कंत्राटदार यांना जबाबदार धरावे अशी मागणी होत आहे. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.